सर्वांना महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. गेले अनेक वर्ष महिलांच्या सक्षमीकरणासाठी यशस्विनी भवनच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक कार्यक्रम असतील, लोकउपयोगी कार्यक्रम असतील, हे सातत्याने घेण्याचं काम हे मी असेल, प्रियंका दामले असेल, माझी आई दर्शना दामले असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि अलीकडच्या काळात पक्षाच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये एक महिलांचं मोठं जाळं, त्या ठिकाणी एक भक्कम पाठिंबा हा मिळवण्यात आमच्या पक्षाला आणि मला वैयक्तिकरित्या चांगल्या प्रकारचं यश आलंय. ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा एक दिवस फक्त महिला दिनाचा साजरा न करता सातत्याने वर्षभर महिलांसाठी काहीतरी उपक्रम राबवत राहणं, त्यांच्या हाताला काम मिळेल अशा पद्धतीने प्रयत्न करणं आणि सर्वांगीण विकास करून त्यांचं सक्षमीकरण त्यासाठी करता यावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नक्कीच प्रयत्न करेल. पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.